नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Cook with Vandanaमध्ये. आज आपण बनवणार आहोत आपल्या सगळ्यांच्या लाडक्या bendur स्पेशल paramparik कडबोळी. गावाकडचं चुलवाट आणि मातीचा सुगंध आठवण करून देणारी, एकदा केली की पुन्हा पुन्हा करावीशी वाटणारी अशी paramparik Maharashtrian कडबोळी. तर त्यासाठी इथे आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे आणि त्यासाठी अर्धी वाटी पाणी घालून पाक न बनवता आपल्याला हे गूळ फक्त पातळ करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर थंड करायचे आहे. बेंदूरच्या दिवशी आपल्याकडे शेतीशी जोडलेली ही खास प्रथा आहे. या दिवशी गायींना, बैलांना सजवतात, नटवतात, त्यांना गोडधोड करतात आणि घराघरात खमंग कडबोळी तळतात. तर इथे आपण कडबोळी करण्यासाठी दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी हरभरा डाळीचे पीठ घेणार आहोत. आता त्यानंतर सुंठ, वेलदोडे आणि बडीशेपची पावडर एक चमचा, किंचित असं मीठ आणि दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून हे पीठ सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर थंड केलेल्या गुळाचे पाणी आपल्याला गाळून घ्यायचे आहे. लागेल तसे गुळाचे पाणी घालून हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊया. आता थोडे थोडे तेल लावत हे कणिक व्यवस्थित मऊसर मळून घ्यायचे आहे. कडबोळी म्हणजेच कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत असा गव्हाच्या पिठाचा वळवून बनवलेला पदार्थ. कुटुंबभर गप्पा मारत बसून सगळेजण मिळून कडबोळी वळतात, ही सुद्धा एक मजाच असते. तर अशा प्रकारे अगदी कमी साहित्यात आणि थोड्याशाच मेहनतीत आज आपण paramparik पद्धतीने खमंग अशी कडबोळी कशी करायची ते पाहत आहोत. तर अशा पद्धतीने हातानेच वळून अशा प्रकारे आपण कडबोळी वळून घेऊयात.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपले सर्व कडबोळी वळून तयार आहेत. आता ही कडबोळी आपण तळून घेऊयात. तर पहा, कडबोळी तयार झाल्या. अगदी खमंग वास सुटलाय. गरमागरम खायला या किंवा एखाद्या चहाबरोबर साठवून ठेवा, दिवसभर कुरकुरीत राहतात. तर मंडळी, ही होती आपली बेंदूर स्पेशल paramparik कडबोळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुमच्या घरात ही कडबोळी कशा बनवता ते कमेंट करून जरूर सांगा. अजून अशाच paramparik रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नव्या चविष्ट रेसिपींसह. तोपर्यंत घरच्यांसोबत हे खा, हसत रहा आणि आपल्या परंपरा पुढे जपा. धन्यवाद.